तर Congress नेतृत्वहीन झाल्यानं नेते पक्षातून बाहेर पडतायत, टीका करून पक्ष चालत नाही असं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. Congress वर अशोक चव्हाण यांनी टीका केली आहे. तर Congress नेतृत्वहीन झालेलं आहे, त्यामुळे Congress पक्षातून अनेक नेते हे बाहेर पडतायत, पक्षातून बाहेर पडतायत असं अशोक चव्हाण यांनी म्हणत Congress वर टीका केली आहे.
टीका टिप्पणी हे जरी विरोधी पक्षाचं काम जरी असलं, नुसतं टीका टिप्पणीवर राज्य चालत नसतं. त्यासाठी काही कष्टही करावे लागतात. राज्याच्या प्रगतीचाही पुढचा रोडमॅप तयार करावा लागतो. टीम बरोबर ठेवून त्यांना उत्साहाने काम करण्यासंदर्भात काही प्रेरणा द्यावी लागते. दुर्दैवाने यातली कुठलीच बाब ही महाराष्ट्रात होत नाहीये आणि म्हणून स्वाभाविक लोक आता किती दिवस वाट पाहतील. त्यामुळे सांगलीमध्ये जी घडामोडी घडल्या आहेत तर प्रमुख कारण जे आहे, Congress आता नेतृत्वहीन झालेली असल्यामुळे अशा गोष्टी घडणारच.